veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट, विटाळा गावातील घटना. घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट, विटाळा गावातील घटना. Dhamangaon Rly तालुक्यातील विटाळा या गावात दिनांक 30 एप्रिलच्या सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास गावातील रहिवासी विजय दत्तात्रय भेंडे यांच्या पत्नी स्वयंपाक तयार करत असताना अचानक घरगुती गॅस सिलेंडरनं पेट घेतला. पेट घेतल्याचं त्वरित विजय भेंडे यांच्या लक्षात आल्यावर लगेच त्यांच्या पत्नीच्या लक्षात घटना आणून दिल्यानं दोघांनी घराबाहेर पळ काढल्यानं होणारी जीवितहानी टळली. घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट एवढा भयानक होता की घरगुती वापराचं संपूर्ण सामान, टीव्ही, दिवाण, कपाट, महत्त्वाचे कागदपत्र व अन्य सर्व सामुग्री जळून खाक झाल्याचं पाहायला मिळतंय. सिलेंडर स्फोटामुळे घरावरील तीन पत्रे सुद्धा उडून निघाले. घटनेची माहिती मंगरुळ दस्तगीर पोलिसांना मिळताच ठाणेदार इंगळे साहेब आपल्या कर्मचाऱ्यांसमवेत घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास चालू आहे.